त्या अलायन्सच्या तोडावी, ती आघाडी तोडावी. मविच्यासोबत MIM सोबत कोणत्याही परिस्थितीमध्ये युती आघाडी होऊ शकत नाही भारतीय जनता पार्टीची. त्यामुळे अकोटमध्ये झालेली अशा प्रकारची जी काही स्थानिक स्तरावरच्या नेत्यांनी घेतलेली जी निर्णय आहे ती आघाडी तोडावी असा प्रकारचे आदेश ऑलरेडी दिलेले आहेत. त्यामुळे MIM सोबत अलायन्सचा प्रश्नच उद्भवत नाही. ना कधी त्यांच्यासोबत काल होती, ना आज असेल, ना उद्याही नाही. MIM सोबत कोणत्याही स्वरूपाची युती आघाडी भारतीय जनता पार्टीची असणार नाही.
अंबरनाथमध्ये.
अंबरनाथबाबत स्थानिक स्तरावरती ज्या पद्धतीचा पूर्वीचा एकूण भ्रष्टाचारी कारभार त्या ठिकाणी होता त्याच्या विरोधामध्ये एकत्र येऊन काही निर्णय झालेत, पण त्या निर्णयाबद्दल सुद्धा एकूण चर्चा सुरू आहे. जे काय असेल ते पुढच्या काळात आपल्याला कळेल. मुळामध्ये उबाठाचा मुंबई हा बालेकिल्ला आहे हा या गैरसमजातनं मला वाटतं आपण सगळ्यांनी बाहेर आलं पाहिजे. गेल्या 3 विधानसभा निवडणुकींचा रेकॉर्ड सहित मी आकडेवारी सहित बोलतो, मला राऊतांसारखं फेकमफाक करता येत नाही. गेल्या 3 विधानसभांमध्ये भारतीय जनता पार्टी 14, 2014, 2019, 2024 या तिन्ही विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार हे उबाठापेक्षा जास्त संख्येने निवडून येतात, ही वस्तुस्थिती आहे. नंबर 1. नंबर 2, या ठिकाणी गेल्या वेळी ज्यावेळी महापालिका 2017मध्ये झाली होती मुंबई महापालिका, तेव्हा सुद्धा तोडीस तोड नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे निवडून आले होते. हा नंबर 2. नंबर 3, गेल्या काही वर्षामध्ये ज्या पद्धतीने माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यापासून एक प्रकारे मुंबईचा चेहरामोहरा बदलतोय, विकासाच्या अनेक गोष्टी तिथे येत आहेत आणि marathi माणूस सह सगळे मुंबईकर हे ते आश्वस्तपणे अतिशय प्रेमाने आस्थेने हे सगळा विकास पाहत आहेत. त्यामुळे मुळामध्ये उबाठाचा बालेकिल्ला होता हा मुळात भ्रमातनं आपण सगळ्यांनी बाहेर यायची गरज आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचाच भगवा त्या ठिकाणी महापालिकेवरती फडकेल याबद्दल कुणाच्या मनात शंका बाळगायची गरज नाही.
सो
ठिकाणी वाटाघाटी आमच्या शेवटपर्यंत सुरू होत्या आणि त्या शेवटच्या पण वाटाघाटीतनं काही गोष्टी काही ठिकाणी एक 2-4 ठिकाणी अशा गोष्टी राहून गेल्या. मला असं वाटतं की दोन्ही पक्षाचे नेते त्यातनं पुढच्या काळामध्ये अजून तर 8 दिवस वेळ आहे, मार्ग निघेल. आणि या ठिकाणी जो आम्ही वसई विरार महापालिका जी काय आहे त्या त्या ठिकाणी सुद्धा भारतीय जनता पार्टीचा महापौर होईल याबद्दल शंका बाळगायचं कारण नाही.
मीरा.
वाटतं की आम्ही राज्यामध्ये एकत्र आहोत. राज्यामध्ये 3 पक्ष, मग त्यामध्ये शिवसेना, त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी, तिन्ही पक्षांची युती आहे, महायुती. हे तिन्ही पक्ष कार्यकर्त्यांचा एक प्रचंड तिन्ही पक्षाकडे असल्यामुळे, आग्रह असल्यामुळे काही ठिकाणी वेगळे लढतात. म्हणजे 29 पैकी 15-16 ठिकाणी आमची युती आहे, पण काही ठिकाणी आम्ही विरोधात लढतो. हे विरोध असताना त्या ठिकाणचे प्रश्न मांडणं, मला वाटतं देवेंद्रजी याबाबतीत आदर्श मांडला आहे. देवेंद्रजींनी सांगितलं मी फक्त विकासाच्या मुद्द्यावर बोलणार आहे. मला असं वाटतं की बाकीच्या नेत्यांनी या गोष्टीचं पालन करायला हवं. विकासाच्या मुद्द्यावर जरूर मुद्दे मांडले पाहिजेत, पण ते करत असताना आपल्या चर्चेचा, टीकेचा स्तर हा खालावता कामा नये याची काळजी मला वाटतं जे आमच्या विरोधात लढतात, मग ते अजित पवारांचा राष्ट्रवादी असो अथवा एकनाथ शिंदेंची शिवसेना असो, या दोन्ही पक्षांनी संयमाची काही मुद्दे मांडताना काही गोष्टींची काळजी घ्यायला हवी हे मात्र नक्की. तर की मी सांगितलं उत्तर की म्हणूनच मी म्हणालो की राज्य आपण एकत्रित चालवत आहोत, राज्याला विकासाकडे आपण नेतो आहोत. अशा वेळी स्थानिक ठिकाणी टीका टिप्पणी करताना मग आमचे नेते चार गोष्टी आणखीन काढतील राष्ट्रवादी, चालेल का ते? म्हणूनच भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने ठरवलं की आपण विकासावर बोलायचं.
संदीप हात ना नीचे मत.
तोच कित्ता मला असं वाटतं एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोन्ही पक्षांचे, या दोन्ही नेत्यांचे जे पक्ष आहेत, मग तो शिवसेना आणि राष्ट्रवादी, या पक्षाचे नेते कार्यकर्ते घेतील, मला असा विश्वास आहे.